तृतीय स्थानाचा कारकग्रह हा मंगळ आहे. तृतीय भावावरून परस्पर संवाद जसे पाहिले जातात तसं भावंडांच्या सवयी, आवडीनिवडी, कल या बाबींचाही बोध आपल्याला या तृ तृतीय भावावरनं होतो. तृतीय भाव हा इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्याशी संलग्न आहे. आता द्वितीय भावामध्ये पहा, आपण काय पाहिलं, प्रत्यक्ष संवाद कसा होतो, म्हणजे घरातल्या लोकांशी आपण कशा पद्धतीने बोलतो ते पाहिलं जातं. तर तृतीय भावावरनं internet, social media, Facebook, Instagram, LinkedIn अशासारख्या गोष्टींचा वापर करून लोक एकमेकांशी जोडले जातात आणि जास्तीत जास्त एकमेकांबद्दल माहिती करून घेतली जाते. लेखनही विचारांचे आदानप्रदान, लेखनकला आणि कौशल्य या स्थानावरनं विकसित होतो पहा. म्हणजे ज्या पद्धतीने धनभाव म्हणजे द्वितीय भाव हा प्रत्यक्ष संवाद साधला जातो, तसंच तृतीय भावावरनं आपण या सगळ्या सोशल मीडियाचा वापर करतो आणि सगळ्या जगाशी कनेक्ट झालेलो असतो पहा. म्हणजे मग कधी एखादा भाऊ जर पहा परदेशात असेल तर त्याच्यासाठी, कारण जेवढा लांब तेवढं प्रेम जास्त, कारण लहानपणी ते जवळ असतात तेव्हा प्रेम जास्त असतं, पण जेव्हा मोठे होतात त्यावेळेस एकमेकांच्याबद्दल असणारी असूया किंवा एकमेकांच्याबद्दल असणारं ओढ जरी वाटत असली तरीसुद्धा जेव्हा दूर असतो त्यावेळेस जास्तीत जास्त प्रेम दाखवलं जातं आणि त्याप्रमाणे या इंटरनेट आणि प्रसिद्धी साधनांच्याद्वारे एकमेकांशी संलग्न राहिले जातात. आणि या स्थानावरूनच उच्च शिक्षणाचं ध्येय हे नवम स्थानावरनं जे त्याच्या समोरचं स्थान आहे पहा तिथे पाहतात. मग जेव्हा उच्च शिक्षणासाठी बुद्धिमत्तेबरोबरच स्मृती ही तीव्र लागते, मग ती स्मृती किंवा साठवण्याची क्षमता ही तृतीय भावामध्ये आहे आणि त्याच्यावरूनच आपला पुढचा प्रवास हा दिशा दाखवतो आणि त्याप्रमाणे होतो. म्हणजे तृतीय भावाच्या संदर्भात असणारे सगळे नातेसंबंध फक्त घरातलेच नाही, सगळे नातेवाईक, शेजारी पाजारी आणि परदेशात असणारी भावंड, तसंच आपल्या जवळपास असणारी भावंड यांच्याशी आपले संबंध किंवा यांच्याशी असणारी नाती आपली किती सखोल आणि सहज आहेत हे या स्थानावरनं कळतं.
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पुन्हा पुन्हा भेट. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चतुर्थ स्थान किंवा चतुर्थ भाव जो मातेचा आहे त्याच्या संबंधी विचार करणार आहोत. तर जरूर पुढचाही व्हिडिओ पहा. धन्यवाद.